तेरा वर्षाच्या नाबालिक मुलीचे आक्षेपाह फोटो सोशल मीडियावरती टाकणाऱ्या आरोपीला पोलिसांनी केले अटक मिर्झापूर बिहार येथे वर्षीय रोहित कुमार याने वर्तकनगर परिसरात राहणाऱ्या जोळ्यात ओढून तिचे काही आक्षेपाह फोटो काढून घेतले नंतर तिला तो सतत त्रास देत होता त्यामुळे तिने त्याच्याशी बोलण्यास टाळाटाळ केली त्याचा राग येऊन रोहित कुमार या मुलाने तिचे व्हिडिओ व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हायरल करत तिच्या नातेवाईक आणि मित्र

इतर अधिकारी कर्मचारी यांनी मिळून तांत्रिक तपास करून अहोरात्र परिश्रम करून आरोपीचा ठाव ठिकाणा शोधून काढला व त्याला देहरादून उत्तराखंड येथील रायवाला पोलीस स्टेशनच्या हद्दीतून त्याला अटक केला आहे हा आरोपीकडे चौकशी केली असता तो, के तो अशाच प्रकारे स्वतःची ओळख लपवून इतर मुलींसोबत सोशल मीडिया साईटवरून ओळख करून त्यांच्याशी मैत्री करून विश्वास संपादन करून त्यांचे आक्षेपाह व्हिडिओ बनवून नंतर त्या मुलींनी बोलण्यास टाळाटाळ केल्यानंतर त्यांचे आक्षेपाह व्हिडिओ त्यांच्या नातेवाईक मित्रमैत्रिणींच्या मोबाईलवर पाठवेल असल्याचं निष्पन्न झाला आहे या आरोपीला अशा प्रकारे मुलींना त्रास देण्याची विकृती असल्याचं स्पष्ट होत आहे त्याच्या अकाउंटवरून तो बऱ्याच मुलींना अशा प्रकारे त्रास देत असल्याचं निष्पन्न झालंय तरी अशा प्रकारच्या बिना ओळखीच्या कुठल्याही व्यक्तीशी मुलींनी संपर्क करू नये विशेष करून नाबालिग मुलींनी या गोष्टी टाळाव्यात त्यांना तशी समज नसते कोणीही अनोळखी व्यक्तीने फ्रेंड रिक्वेस्ट टाकली तर त्याला रिस्पॉन्स देऊ नये त्याच्या सोशल मीडियावरील भूलतापांना बळी पडू नये असं आवाहन पोलीस उपायुक्तांनी केले आहे पोलीस स्टेशन वर्तकनगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे बारा, बारा अगदी दोन हजार चोवीस मांधवी कलम तीनशे चोपन्न आणि आय टी ॲक्ट कलम सहासष्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यामध्ये पीडित जे आहेत ते पीडित यांच्या तक्रारवर सदरचा गुन्हा दाखल केला त्यामध्ये पीडित यांचा मोबाईलवर सोशल मीडिया अकाउंटवर आरोपी रोहित कुमार राणा हरिद्वार पुत्राकर यांनी काही फोटो मागितले त्यांची मैत्री झाली मैत्रिज रूपांतर पुढं त्याच्यामध्ये जे फोटो किंवा व्हिडिओ त्या पीडितेने टाकले त्याचे त्यांना आश्लिम व्हिडिओ मार्फ करून पीडितेच्या नातेवाईकांना आणि सोशल मीडियावर इतर ठिकाणी ते सर्क्युलेट केले त्या अनुषंगानं सदर गुन्ह्याचा तपास हे पोलीस निरीक्षक श्री कोकरे आणि पोलीस उपनिरीक्षक शेख यांनी तांत्रिक आणि इतर विश्लेषण करून सदरच्या आरोपीला हरिद्वार उत्तराखंड येथून अटक करण्यात आलेली आहे त्याला ताब्यात घेतलेल्या सदर तो पोलीसकडे मध्ये आहे हळूपी हा एकवीस वर्षाचा असून तो तिथं रुद्राक्षाचा बाळा किंवा इतर तिरकोळ साहित्य वगैरेचं काम तिथं करतो त्यांना ठाणे पोलिसांतर्फे मी आवाहन करतो की अनोळखी व्यक्ती ज्या आहेत ज्या सोशल मीडिया किंवा डायरेक्टली आपल्या फोनवर कॉन्टॅक्ट करून आपल्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये मोबाईल क्लोन केला जातो किंवा मोबाईल हॅक केला जातो किंवा जा त्याच्यामध्ये मोबाईलमधला सर्व डाटा आ, लिंक करून त्याच्यामध्ये आपले कॉन्टॅक्ट किंवा जे क्रीडेन्शियल आहेत किंवा आपला जो डाटा आहे त्याचा दुरुपयोग त्यातून केला जातो तरी सर्वांना आवाहन करण्यात यायचे नागरिकांना की असं अनोख्या व्यक्तीवर विश्वास ठेवू नये किंवा त्यांच्याशी कुठल्या प्रकारचं सोशल मीडियाद्वारे किंवा फोनद्वारे कुठलाही संपर्क ठेवू नये